या सुपरफास्ट बुलेटिनचे प्रायोजक आहेत मेसर्स श्रीराम बोरवेल सावंतवाडी, शंभर टक्के पाण्याची गॅरंटी आणि श्रीराम सोलर सावंतवाडी. मडुरा सातोसे सीमेवर रेकवाडी इथं ओंकार हत्ती दाखल झालाय. ओंकार हत्ती चक्क स्थानिकांच्या अंगणात दाखल झाला असून भर वस्तीमधील पाणंदीमध्ये तो बिनधास्तपणे फिरतोय. वैभववाडी तालुक्यातील नेल्ले, राववाडी आणि पाटीलवाडी येथील आठ बंद घरे चोरट्यांनी फोडली आहेत. यामध्ये एका घरातून एक लाख पंचवीस हजार रोख रक्कम चोरट्यांनी लंपास केली. घटनास्थळी विभागीय पोलीस अधिकारी घनश्याम आढाव यांनी भेट दिली. मयत झालेल्या आणि सहा महिने धान्य उचल न केलेल्या सिंधुदुर्ग जिल्ह्यातील तब्बल पाच हजार आठशे चाळीस कार्डधारकांना मोफत धान्याच्या लाभासाठी अपात्र ठरवण्यात आलंय. ज्यांना पुन्हा धान्य हवे असल्यास परत अर्ज करण्याची मुभा शासनानं ठेवली आहे. देवगड सौंदाळ इथं साडेसात हेक्टरवर मत्स्य महाविद्यालय उभारण्यात येणार आहे. यासाठी खास बाब म्हणून मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी इतिवृत्ताला मान्यता दिली आहे. मुंबईतून कोकणात रोरोद्वारे जाण्याची प्रतीक्षा लवकरच संपणार असून ऑक्टोबरचा मुहूर्त ठरण्याची शक्यता आहे. भाऊचा धक्का ते जयगड आणि तिथून पुढे विजयदुर्ग अशा या सेवेचा प्रवास असणार आहे. वेंगुर्ला आडेली कांबळेवीर इथं घरफोडी झाली असून कपाटातील रोख रक्कम चोरीला गेली आहे. याबाबत गिरीश दशरथ आळवे यांनी वेंगुर्ले पोलिसात तक्रार दिली आहे. वैभववाडी तालुका खरेदी विक्री संघाच्या वतीनं आयोजित केलेल्या सहकार मेळाव्यात पालकमंत्री नितेश राणेंनी सहकार भवनासाठी जागा उपलब्ध करून देणार असल्याची घोषणा केली आहे. कुडाळ सार्वजनिक बांधकाम विभागाकडून झालेल्या बोगस रस्ता कामांसह या विभागाचे उपअभियंता धीरज कुमार पिसाळ यांची चौकशीची मागणी जिल्हाधिकारी तृप्ती धोडमिसे यांच्याकडे निवेदन देऊन माजी पंचायत समिती सदस्य पदाधिकारी अतुल बंगे यांनी केली आहे. वैभववाडी तालुक्यात सहकार चांगल्या पद्धतीनं रुजलाय, आता तो जिल्हाभर मजबूत स्थितीत आहे, असं मत सिंधुदुर्ग जिल्हा बँक अध्यक्ष मनीष दळवी यांनी व्यक्त केलंय. नगरसेवक विलास कुडाळकर यांच्या भगिनी हेमलता कुडाळकर यांचे काही दिवसांपूर्वी निधन झालं होतं. सांत्वन करण्यासाठी आमदार निलेश राणे यांनी शुक्रवारी सायंकाळी त्यांच्या निवासस्थानी भेट दिली. राज्य उत्पादन शुल्क विभागानं घातलेल्या छाप्यात सावंतवाडी कोलगाव येथील स्विफ्ट कारसह गोवा बनावटी मद्याचे एकूण पासष्ट बॉक्स आणि कार असा एकूण नऊ लाख बासष्ट हजार किमतीचा मुद्देमाल जप्त करून ताब्यात घेण्यात आला. उच्च न्यायालय आरोग्य यंत्रणेवर कडक ताशेरे ओढून प्रधान सचिवांना हजर राहण्याची तंबी देतं भोंगळ अनागोंदी कारभार समोर येतोय. प्रतिज्ञापत्रात शासनाकडून ट्रामा केअर युनिट असल्याचं खोटं सांगितलंय, तर आरटीआयच्या उत्तरात पाचही पदं रिक्त असल्याची माहिती समोर आली आहे, अशी प्रतिक्रिया सामाजिक कार्यकर्ते डॉक्टर जयेंद्र परुळेकर यांनी दिली आहे. देवगड जामसंडे नगरपंचायत शहर विकास आराखडा तयार करण्यात आला. या आराखड्यात शेतजमीन, पिढीजात जमिनी यावर अनेक प्रकारची आरक्षणं दाखवली गेली आहेत. या प्रक्रियेत पारदर्शकता नसल्याचा गंभीर आरोप राष्ट्रीय युवक काँग्रेस जिल्हाध्यक्ष किरण टेंबुलकर यांनी केला.
नेमळे कुंभारवाडी इथं दिवसाढवळ्या अज्ञात चोरट्यांनी एक बंद घर फोडून सुमारे आठ लाख रुपयांचे सोन्याचे दागिने आणि पस्तीस हजार रुपये रोख रक्कम चोरून नेली आहे. चोरट्यांनी घराच्या मागील बाजूची खिडकीची काच फोडून घरात प्रवेश केला. आरोग्य विभागावर इथल्या लोकप्रतिनिधींचं लक्ष हवं. राजकीय इच्छाशक्ती असल्यास डॉक्टर ओसंडून वाहतील, एवढे डॉक्टर जिल्ह्यात येतील असा विश्वास सामाजिक कार्यकर्ते डॉक्टर जयेंद्र परुळेकर यांनी व्यक्त केला. आडाई गावासह दोडामार्ग तालुक्यातील बेरोजगारांना रोजगार मिळावा यासाठी आडाई कृती समिती सिंधुदुर्ग बागायतदार संघानं पाठिंबा दिला. पालकमंत्री नितेश राणेंनी आरपीडीच्या पटांगणात स्केटिंग करणाऱ्या विद्यार्थ्यांची भेट घेत चौकशी केली. नवनिर्वाचित अध्यक्ष विक्रांत सावंत यांना शुभेच्छा देण्यासाठी मंत्री राणे आले असता मैदानी खेळाचे धडे घेणाऱ्या या विद्यार्थ्यांसह ते रमताना दिसले. सावंतवाडी रेल्वे टर्मिनसचा गेले कित्येक दिवसांपासून प्रलंबित असलेला प्रश्न तसेच सावंतवाडी रेल्वे स्टेशनवरील प्रवाशांच्या समस्येकडे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्याकडे ईमेलद्वारे तक्रार नोंदवण्याच्या मोहिमेतून लक्ष वेधून घेण्याची मोहीम सावंतवाडी टर्मिनस संघर्ष समितीनं केली आहे. आमदार दीपक केसरकर आमच्या कामाला राजकारण म्हणतात याचंही शल्य आहेच, याला आम्ही तुम्ही दिलेली शाबासकीच समजतो. तसेच सामाजिक बांधिलकीचा निवडणूक किंवा राजकारणाशी काडीमात्र संबंध नसल्याचं रवी जाधव यांनी स्पष्ट केलंय. गुडे इथं गव्यारेड्याच्या हल्ल्यात शेतकरी रवींद्र पांडुरंग आगरे यांचा मृत्यू झालाय. हल्ल्यानंतर बराच वेळ रस्त्यात पडून होते. गावातील तरुणांनी घटनास्थळी धाव घेत रक्ताच्या थारोळ्यात पडलेल्या आगरे यांना उपचारासाठी हॉस्पिटलला नेत असतानाच त्यांचा मृत्यू झाला. पुढील चार दिवस रत्नागिरीत वादळी वाऱ्यासह मुसळधार पाऊस पडेल अशी शक्यता हवामान विभागानं वर्तवली आहे. नवरात्रोत्सवात पावसामुळे दांडिया खेळणाऱ्या तरुणाईचा हिरमोड झालाय, तर यामुळे भातशेतीची कापणीही रखडणार आहे. विविध योजनांच्या प्रभावी अंमलबजावणीसाठी राज्याच्या अप्पर मुख्य सचिव आभा शुक्ला यांना वैयक्तिक गटात वुमन इन एनर्जी अवॉर्डनं तर कंपनी गटात महावितरणला एनर्जी कंपनी अवॉर्डनं गौरविण्यात आलंय. नवी दिल्ली येथील राष्ट्रीय एनर्जी लीडरशिप शिखर परिषदेत हा सन्मान झाला. महाराष्ट्रामध्ये I love you Mohammed लिहिलेल्या बॅनर्सचा एक नवा विषय समोर आलाय. अशातच सुरू झालेला हा नवा वाद अखेर कोर्टापर्यंत जाऊन पोहोचला. या प्रकरणी करण्यात आलेल्या कारवाई विरोधात दिल्ली उच्च न्यायालयात जनहित याचिका दाखल करण्यात आली आहे. दिल्ली जयपूर महामार्गावर पहाटे झालेल्या भीषण अपघातात तीन तरुणींसह पाच जणांचा जागीच मृत्यू झालाय, तर एक जण गंभीर जखमी आहे. झारसा चौकाजवळ भरधाव वेगानं असलेली थार गाडी दुभाजकाला धडकून पलटी झाली. जागतिक आरोग्य संघटनेच्या अहवालानुसार भारतातील एकवीस कोटींहून अधिक लोक उच्च रक्तदाबाच्या धोक्यात आहेत. तीस ते एकोणऐंशी वयोगटातील तीस टक्के भारतीय प्रौढांना ही समस्या आहे.